तुम्ही हे काही बी दाखवता, तुम्हाला काय कसं वाटत नाही?
म्हणजे हे तुम्हाला अवघड वाटतं?
मग वाटतं ना.
अवघड वाटतं?
अवघड वाटतं.
तुम्हाला मी छोटस उदाहरण देऊ?
द्या की.
देऊ? पण हा तमाशा, तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा, ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगड्याच्या तोंडात, माझ्या तोंडात एखादा अगोदर शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू?
सांगा ना.
तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही?
हो, बघतो ना.
ऐका, टीव्ही बघता म्हणा, सिरियल बी बघत असाल.
अहो, ते तर आवडीने बघतो.
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात टीव्ही बघता ना, हा, तुम्ही जाहिरात कोणती बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती.
येते की.
अहो, एका मुलाने बघला शंट मारला तर त्याच्या माग 50 पुरी चड्डी उपाळते. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच काय नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो, ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अगोदर शब्द.